रुद्रांश, गुड मॉर्निंग कर. Good morning. आमचं आज लवकर आवरलं आहे, आम्ही लवकर रेडी झालो आहे. आता आम्ही चाललो आहे स्कूलमध्ये आमचा दादाला घ्यायला. बाय.
आता इथे मी बनवतीये मस्त मटार बटाट्याचा रस्सा. आता हा रस्सा होतोय मटार बटाट्याचा, ऑलमोस्ट शिजलेला आहे तो. इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता कांद्याच्या पातीची भाजी करते मी. हे पण स्वच्छ धुतलेत. ते झालेली आहे आता माझी ही मटार बटाट्याची भाजी. भातही झालेला आहे. कांद्याची पात मस्त मी इथे धुवून घेतलेली आहे. आता मी ती मस्त बारीक चिरून घेते. मस्त आता इथे मी कांद्याची पात फोडणीला घातलेली आहे. त्यामध्ये मी मुगाची डाळ घातलेली आहे. मुगाची डाळ थोडीशी भिजवून घेतली. याच्यामध्ये फक्त मी लसूण आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची घातलेली आहे, दुसरं काही घातलेलं नाही आहे. मस्त दिसते आणि लागते पण मस्त, एकदम सिंपल. ज्याला आवडते त्यांनी करून बघा मुगाची डाळ टाकून, छान होते.
एकीकडे मी डाळ पण केलेली आहे आणि एकीकडे मस्त कांद्याची पात पण झालेली आहे.
हे बघा, कांद्याची पात झालेली आहे. एकीकडे आता माझी डाळ पण झालेली आहे. मस्त आता आम्ही गरम गरम जेवून घेतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. आणि व्हिडिओ माझ्या बघत जा, फॉलो करा. बाय.